कळंगूट येथे टॅटू आर्टिस्टनं फसवणूक केल्याची तक्रार पर्यटकांना दाखल केल्यानंतर टॅटू आर्टिस्टनं याबाबत स्पष्टीकरण देत या विरोधात विरुद्ध तक्रार पोलीस स्थानकात दाखल केली आहे ऐकूया टॅटू आर्टिस्ट ची बाजू अनिल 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 बोलल्या हाय काय का ना देखा का जो मेरा खर्चा हो रहा बाकी गलत करा वो करने का या नहीं करने जितना खर्चा हो रहा है जितना मेहनत किया उतना ही लिया भैया आपसे ज्यादा नहीं लिया है ठीक है मैंने कंप्लेन अगर फॉरवर्ड कर दिया हाँ। तो ना प्रॉब्लम ना आ जाएगा कर दो आप कर दो।, दो कर दो कर दो कर दो कर दो कर हाँ कर दो ठीक है भाई अभी अभी ये बोलो टैटू टेम्परेरी है टेम्परेरी है टैटू आपको सुनो सुनो टैटू आपको किससे बनाया निडल से बनाया क्या तुत्तिक से बनाया क्या भाई टैटू आपको निडल से बनाया क्या तुत्तिक से बनाया साइड से आपको टैटू निडल से बना है क्या आप तुत्तिक से बनाया हेलो हेलो आवाज नहीं आ रहा है क्या ब्रो आपको मशीन से टैटू बनाया या तुत्तिक से बनाया दैको हाँ। दैको मशीन से बनाया लेकिन वो बताऊन कर दी है अरे आपने आपने किया है मैं वो मैं रिकॉर्डिंग करूँ या ना करूँ वो आप छोड़ दो आप ये हाँ बोलो टैटू आपको मशीन से बनाया या फिर से बनाया, से बनाया वो बोल्प्लेन कर दिए अनिल भाई की बात कर रहे हैं अनिल भाई ना

नहीं करने नहीं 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 करेगा ठीक वहाँ मेरा काम कर लेने का हाँ कर लेंगे हाँ ओके आपको किसने मारा है उसका नाम और उसका वो वीडियो बनाए उसके टैटू काटता है ते 200 पीस स्क्वायर इंच मारा आई लव सी टेंपरेरी हाँ ते 50 रुपीस स्क्वायर इंच आस्ता अनि परमानेंट आस्ता ते 200 स्क्वायर इंच आस्ता ते का किया सांगला बायर 200 रुपीस स्क्वायर इंच सर मागीर तो भितर येयलो टॅटू व्हडलो इतलो व्हडलो काढून घेतला इतर वडील काढून घेतला म्हणू लागलो टॅटू काढून झाले तेजे त्याच्या उपरांत कितें म्हणले त्याने दोनशे रुपये पुरा टॅटू मेकोन आमी सो बुला कितें आम्ही दोसो रुपया मेळ सर दोन रुपया का टॅटू न्ही उसका स्केल होताय तो टू हंड्रेड रुपीज स्क्वॅर तो स्क्वेर इंच के हि तर त्याचे बिल झाले सर आठ नऊ हजार त्याचे तो म्हणता ते तितले ना आठ नऊ हजार जाता पण आम्ही कितें सांगलेलें की ते टॅटू का टू हंड्रेड रुपीज स्क्वेर इंच होत है कितना होता है उतना इलेगा लेगा ठीक आहे तिथले सांगले ते पण भीत येताना जसे आपयला त्यांना सांगलेलं टू हंड्रेड रुपीज स्क्वेअर इंच राहत आहे विचारू ने म्हणलं इतलो वडा टॅटू इतलो बारीक बी ना वडील बँड हा बँड आखो काढला आणि त्याचे टू हंड्रेड रुपीज स्क्वेअर इंच सांगला त्या मागीर तो काढून काढल्या उपरांत मागीर म्हणता की टू हंड्रेड रुपीज इंच सांग मी ऐसा नाही बोला मेरे को पुरा टॅटू दोनशे रुपया बोल आणि ते टेम्परेरी ते न्यू पर्मनंट काढला लाईफ टाईम उरतो तो आता तो सांगता की आपल्या जेव्हा भीत हाडले पण त्यांना दोनशे रुपया टाटू सांगला आणि भीत आपल्याकडे मागील एक्स्ट्रा पैसे मागला टू टेम्पररी की पर्मनंट तो पर्मनंट सर पर्मनंट टाटू तो आणि दोन निडल लागला त्या एक निडल तेका दाखवला जायला तेका विचारा तुम्ही आणि मागे टॅटू वितर काढलो हाय काढला नाही मध्ये च्या ऊपर तेच्या वर तेच्या बिल झाले सर 9000 किती झाले मागे अमित काय झाले तणे केवळे भाई मेरे पास इतना पैसा नहीं है किदा एक टका का बना ले तो मुंता हमका इंचेस आमचे हमसे कि कित्या इंच मेरे को नहीं मालूम है मेरे को ऐसा नहीं बोला मल्ले अबे मुल्ले टका इंच का रहता है इंच का ही लेगा आपसे ठीक है तो अमित का मल्ले तणे मल्ले आमच्याकडे ना इतले ना तर आम्ही कमी दिसले कित्या आम्ही मागे टका झाले कितले कितना है आपके पास तर आम्ही चालले ते मुंता मगे ते मासे पिऊन आले तर त्याची आणि एक पार्टनर पण आणलो तो साईडी बोललेलो तोही पियात आलो तोही पियात आलो आणि ते काय म्हटलं की बाबा तुझ्याकडे पैसे नाही तीन हजार आम्ही तुका डिस्काउंट देतो आणि चौदा हजार तरी दे म्हणून डिस्काउंट त्याला सांगूकच ना तीन हजार डिस्काउंट आहे ते नाव दिलो ना आम्ही तिथले नऊ हजार पाचशे रुपयाचे ते केलं तिथे बिल बिलान त्यांचे निकी म्हणले मी तो इतना दे गाई मी असं म्हणले त्याने मग आमका त्याला खबर ते म्हणायला लागलो माझ्या पास इतका पैसाही नाही आहे मी दे गाई नाही म्हणले माझ्या आणखी आम्ही चिकन चे के लिए आप कितना देगा क्या आता तेजेक चर पोर्स करूँ शना के लिए कितना देगा आप संगले मैं कि मेरे पास तीन तीन हज़ार पाँच सौ है मेरे पास इतना नहीं है मैं पूरा खाली हो गया है सब फिर तीन हजार तीन हजार सोलिले पुलिस तो पुलिस पुलिस क्या पुलिस अंदर हमें संगे क्या साउ हजार पैटी आते आयको ना आयको नाक पुलिस स्टेशन पुलिस स्टेशन संगले बिल इतने बिल्कुल तीन हजार

बाद तो में तो बाद में उनकी में कुछ वो लेके हम लोग गया होता फिर आमाशय में क्या ले हमें शॉपर क्या ले शॉपर ही डालने हमें टेटू बना तो बना फुल ड्रिंक किया था वो दोगे दोगे जाना है ड्रिंक करता है साइड बोतल में एक लोग अनुसो टेटू काटना ड्रिंक कर दालो

परमानेंट टैटू है सर टाइम